या सगळ्या संस्कृतीला मानणारी लोकं आहेत आणि म्हणून हा त्या धर्माचा आहे, तो त्या धर्माचा आहे असं म्हणणाऱ्या लोकांना एक प्रकारची सबक आणि त्याला लेसन देण्याचं काम या माध्यमातून होते आहे.
आज श्रावण मासाचा शेवट आहे आणि दरवर्षीप्रमाणे नानाभाऊच्या सहकार्याने, नानाभाऊच्या आशीर्वादाने इथं श्रावण मासाचा समापनचा कार्यक्रम इथं होत असतो.
प्रिय आमदार नानाभाऊ पटोले हे या श्रावण मासमध्ये कार्यक्रम घेत असतात. या कार्यक्रमाला अनेक वर्षापासून आम्ही पण येत असतो आणि त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा आम्ही आलेलो आहोत.
भगवान हनुमानजीचे देवस्थान, जागृत देवस्थान चारभट्टी या ठिकाणी आज सन्माननीय नाना पटोले आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला पहिल्यांदा येण्याच्या योगाला.
हनुमान भक्त है, शिव भक्त है.
क्या आपका नाम क्या है?
माझा नाम सिल्विया.
कहाँ से आइए आप?
आम्ही इटली से.
आणि दर शनिवारी लोक भरमसाठ राहतात इथं.
नागरिकांची गर्दी असते इथे?
हो, भरपूर लोक आपले स्वयंपाक पाणी वगैरे, जेवण वगैरे घेऊन येतात.
सुशांतिर्भवतु, सुशांतिर्भवतु. पुढच्या वर्षी भेटू.
चारभाटा देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी नाना पटोले सह दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित होते काँग्रेसचे. त्यासोबत या ठिकाणी फॉरेनर लोक सुद्धा आहेत आणि या ठिकाणी एक बाबा आहेत, त्यांचा परिचय आपल्याला नाही आहे. आपका क्या परिचय? क्या
गुरुजी, इटली.
क्या बताएंगे, यहाँ पर आप आए कार्यक्रम के लिए, इसकी क्या
श्रद्धा का प्रोग्राम है और मैं हर साल आता हूँ और हम हनुमान जी के भक्त हैं, तो इन्होंने आज सारा भजन गाए और उसी लिए हम लोग आए थे यहाँ पे.
क्या बताएंगे, आपका क्या परिचय?
नहीं, श्रद्धा है इसलिए हम हर साल आते हैं.
आप कहाँ के?
मैं नागपुर से हूँ.
अच्छा, इन लोगों का नियोजन कैसे होता है आने का?
आने का हमारे गुरुजी करते हैं नियोजन सब और वही यानी भगवान लाता है.
आप हर साल यहाँ पे आते हैं?
हाँ, हर साल इटली से आता हूँ मैं.
क्या विशेषता क्या है?
कुछ नहीं, बस भगवान की माया है, वो बुला के लेके आते हैं.
आप लोग हिंदी में बोल पाएंगे? कोई भी नहीं बोल पाएंगे क्या? मतलब थोड़ा सा.
क्या
हनुमान भक्त है नीचे.
हनुमान भक्त है, शिव भक्त है.
अच्छा, क्या आपका नाम क्या है?
माझा नाम सिल्विया.
कहाँ से आइए आप?
इटली.
आम्ही इटली से.
अच्छा.
आम्ही.
यहाँ पर आपने भजन वगैरह गाया सब?
हाँ.
अच्छा, क्या मतलब आपको क्या पसंद है?
बाय.
भजन, भजन.
क्या परिचय क्या आपका?
भजन.
नहीं, नाम क्या है आपका नाम?
शिवतांडव कलबेरा.
जुलिया, जुलिया, जुलिया. माझं नाव.
मेरा नाम जुलिया है.
अच्छा, क्या पसंद है आपको?
भजन, स्पिरिचुअलिटी.
आप बता दीजिए एक बार.
माझा नाम राधा है.
आप हर साल आती इधर?
हाँ.
हर साल आते हैं? हर साल?
नाही.
ये नहीं समझ में आएगा?
ओके.
नहीं समझ में आएगा. हर साल, हर साल.
हर साल, हाँ.
अच्छा, तुमचा काय परिचय आहे?
मी गजानन बापूजी नागतोडे, येथे पुजारी आहे. हे आमच्या व्यवस्थापनातच चालतो. आमच्या पूर्वजापासून आमच्याकडेच यांची हे आहे, स्थापना झाली तेव्हापासून आमचे आई वडील, आजोबा व पंजोबा सगळे त्यावेळेसपासून आमच्याकडे आहे आणि ते चालवणे आमचेच कर्तव्य आहे, ते आम्ही चालवतो.
मंदिर या ठिकाणी शासकीय आहे की प्रायव्हेट आहे, काय सांगाल?
नाही, प्रायव्हेटच आहे. पूर्वी पूर्वी पुराणा मंदिर होता, तो पडला, जीर्ण झाला, त्याच्यामुळे हा नवीन बनवला. ना आता हे नाना भाऊने नाही का हे सभा मंडप बनवला आहे.
नक्कीच दरवर्षी या ठिकाणी नानाभाऊ येतात, काय विशेषता आहे?
25 वर्षापासून ते इथं येतात. पहिल्या वेळेस जे आमदार झाले त्यावेळेस ते इथंच पूजा करून त्यांनी म्हणजे आशीर्वाद घेतला आणि तेव्हापासून त्यांनी हा कार्यक्रम चालू केला.
दरवर्षी या ठिकाणी नानाभाऊ येतात, असंख्य लोक येतात, विशेषतः काय मंदिराची?
विशेषतः म्हणजे इथं भाविक म्हणजे हा धार्मिक मंदिर आहे एकदम आणि जागृत मंदिर असल्यामुळे नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया सगळीकडचे लोक इथं येतात. आणि विशेष म्हणजे इथे रामनवमीला 7 दिवस यात्रा भरतो रामनवमीपासून आणि दर शनिवारी लोक भरमसाठ राहतात इथं.
नागरिकांची गर्दी असते इथे?
हो, भरपूर लोक आपले स्वयंपाक पाणी वगैरे जेवण वगैरे घेऊन येतात, प्रसाद पूजापाठ करतात, प्रसाद चढवतात आणि इथून जातात. आणि एक प्रेक्षणीय स्थळ असल्यामुळे लोकांचं आकर्षक जास्त आहे इथं.
सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम खोडसिमनीचे सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री गंगाधरजी परशुरामकर साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आपण चारभट्टी येथे कार्यक्रमासाठी आले, विशेषतः काही?
भगवान हनुमानजीचे देवस्थान, जागृत देवस्थान चारभट्टी या ठिकाणी आज सन्माननीय नाना पटोले आणि त्यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला पहिल्यांदा येण्याचा योग आला, परंतु अत्यंत धार्मिक, अत्यंत उत्साह वाढवणारा आणि भगवानाची जी पदोपदी आपल्याला आवश्यकता भासते ती आवश्यकता निर्माण करणारा, आयुष्यामध्ये सुख संपन्न होण्याकरता जे आशीर्वाद लागतात भगवानाचे ते देण्याकरता हा कार्यक्रम अत्यंत आवश्यक होता आणि या कार्यक्रमाला येऊन मी आज धन्य झालो, एवढंच या निमित्तानं सांगावंसं वाटते.
नक्कीच या ठिकाणी नानाभाऊ गेली 25 वर्षापासून पूजा अर्चना करण्यासाठी येतात असं सांगितलं जाते. आपण काय सांगाल, देवाप्रती जी असलेली आस्था आणि जो हा त्यांचा राजकीय प्रवास आहे देवाच्या आशीर्वादाने झाला असेल असं वाटतं काही?
निश्चितपणानं देवाचा आशीर्वाद हा नानाभाऊंच्या पाठीमागे आहे, म्हणून सातत्यानं कोणताही खंड न पडता 25 वर्षापासून ते हा कार्यक्रम करतायत. आणि विशेष म्हणजे असं की जे इटलीच्या भगिनींनी या ठिकाणी हनुमान चालीसाचं पठण केलं, त्यात गणेश वंदना, हनुमान चालीसा, श्रीकृष्ण भगवान वंदना या सर्वच त्यांना पाठांतर आहे. हा एक योगायोग अत्यंत चांगला आहे की विदेशात सुद्धा आपली संस्कृती ही वाढीस लागलेली आहे आणि अत्यंत चांगली आहे आणि हे आशीर्वाद नानाभाऊंच्या पाठीमागे आहेत, म्हणून नानाभाऊ सातत्यानं लोकनेते म्हणून ओळखले जातात.
Gondia भंडारा दोन्ही जिल्ह्याचे खासदार श्री डॉक्टर प्रशांतजी पटोले साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आपण चारभट्टा येथे हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी आले, काय विशेषता?
आज श्रावण मासाचा शेवट आहे आणि दरवर्षीप्रमाणे नानाभाऊच्या सहकार्याने, नानाभाऊच्या आशीर्वादाने इथं श्रावण मासाचा समापनचा कार्यक्रम इथं होत असतो. आज चारबाटीमध्ये बजरंगबलीच्या साक्षात इथं दर्शन घेतल्यानंतर कोणतीही मनोकामना इथं पूर्ण होत असते. आज या महिन्यामध्ये ज्या प्रकारे शंकर भगवानांनी हलाहल विष आपल्या कंठात धारण केलं होतं आणि या पूर्ण धरतीला वाचवलं होतं, पृथ्वीला वाचवलं होतं, त्याचप्रमाणे या क्षेत्रातील आमचे नानाभाऊ कोणतेही लोकांचे प्रश्न असोत, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, इलेक्ट्रिकचे रोड नाल्याचे प्रश्न होते, सुखामध्ये दुःखामध्ये ते धावून येत असतात आणि काम करत असतात. आज फारच छान असा इथं या क्षेत्रामध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे. आपण आपल्या संस्कृतीशी जुळलेलो आहोत. आज पाश्चात्य देशाकडे वळता सगळे मोबाईलमध्ये आजकाल लहान मुलं घुसले असता आज या इथं जास्तीत जास्त संख्येने मुलं आणि लोक इथं उपस्थित झाले आहे आणि यातून बोध घेऊन आपला भारत कसा समोर जाईल, आपली संस्कृती कशी समोर जाईल याकडे असे कार्यक्रम नाना भाऊ घेऊन त्यांच्या डोक्यामध्ये ते रिजवत असतात. येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण जगावर भारताची संस्कृती हावी होईल. आपली देववाणी संस्कृत याला आपण विसरत आहोत, पण विदेशामध्ये चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ते लोक धावत असतात. आपल्या वेद पुराणामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टीकडे हे पाश्चात्य देश धावत असतात. येणाऱ्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये भारताचंच इथं राज्य राहील.
या ठिकाणी विदेशी महिला सुद्धा होत्या, काय नियोजन आहे, कसे ते दरवर्षी या ठिकाणी आपण कार्यक्रमाला ते उपस्थित राहतो?
मी आपल्याला आतापर्यंत हे सांगत होतो की भारताची संस्कृती किती चांगली आहे.
ज्या गोष्टी हनुमान चालीसेमध्ये लिहिलेल्या आहेत की सूर्य आणि पृथ्वीची दुरी, हे कितीतरी वर्षापासून आपण बोलत आहोत हनुमान चालीसेच्या माध्यमातून. आणि जेव्हा 1700च्या काळामध्ये न्यूटननी जेव्हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स सफरचंद खाली पडला आणि त्यांनी नोंद केली, तर त्याला सगळेजण ओळखतात. पण हनुमान चालिसामध्ये आणि महाभारतामध्ये जे ग्रॅव्हिटेशनल फोर्सबद्दल लिहिलेलं आहे त्याच जगाला माहीत पडलं आहे. याच कारणाने आज पाश्चात्य देश आणि तिथल्या मुलीसुद्धा हे आपल्या संस्कृतीकडे वळत आहेत. हे फारच चांगली बाब आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती जपण्याचं काम हे विदेशी करतील.
खासदार नामदेवरावजी किरसान साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आपण चारभट्टी येथे कार्यक्रमासाठी आले, काय विशेषता इथली?
चारभट्टी या ठिकाणी दरवर्षी या हनुमान मंदिराच्या परिसरामध्ये या क्षेत्राचे सन्माननीय आमदार आणि लोकप्रिय आमदार नानाभाऊ पटोले हे या श्रावण मासमध्ये कार्यक्रम घेत असतात. या कार्यक्रमाला अनेक वर्षापासून आम्ही पण येत असतो आणि त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा आम्ही आलेलो आहोत. जरी खासदार त्यावेळेस नव्हतो, फक्त कार्यकर्ते होतो, फक्त पदाधिकारी होतो, तेव्हा सुद्धा आवर्जून या दिवशी, ज्या दिवशी कार्यक्रमाचं आयोजन नानाभाऊ दरवर्षी करतात, त्याच्यावर दरवर्षी आम्ही येत होतो. यावर्षी येण्याची संधी आम्हाला मिळाली. बाकीचे कार्यक्रम आटपून आज चिमूरला आमचा चिमूर क्रांती दिन होता, तो 16 ऑगस्टला असतो, तो आम्ही त्या ठिकाणी पुष्पचक्र वाहून या ठिकाणी आलो. थोडासा आम्हाला उशीर झाला, तरी पण कार्यक्रम फार मोठी गर्दी होती, फार चांगला कार्यक्रम झाला. या ठिकाणी भक्तिभावाने लोक येतात आणि विशेष करून नानाभाऊच्या प्रेमापोटी या ठिकाणी अनेक लोक होतात आणि बरेच लोक या ठिकाणी बघितलेले आहेत की हा पेंडॉल पूर्णपणे भरला होता. एवढा जोरात पाऊस होता की मी गाडीतून उतरून या स्टेजपर्यंत येईपर्यंत मी भिजून गेलो. एवढा पावसाळ्यामध्ये सुद्धा, एवढ्या पावसामध्ये सुद्धा लोक इथं बसून राहिले आणि जे काही मार्गदर्शन झाले ते ऐकत होते आणि फार चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी नानाभाऊंनी या ठिकाणी विदेशी लोकांना सुद्धा बोलवलं. विदेशी इटलीहून आलेले सुद्धा लोक या ठिकाणी होते. त्यांनी आपले संस्कृतमध्ये या ठिकाणी श्लोक सुद्धा म्हणून दाखविले आणि अशा चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या जंगलामध्ये, इथं वस्ती नाही, हे रिठी गाव आहे, हे रिठी गाव आहे, याच्यात वस्ती नाही, फक्त मंदिर आहे आणि चारही बाजूला या ठिकाणी जंगल आहे आणि या वनामध्ये एक प्रकारचं चांगलं एक शांतता आहे आणि की व्यवस्थितपणे या ठिकाणी लोक येतात, शांततेने राहतात आणि शांततेने हा कार्यक्रम आटपून आपापल्या घरी जातात.
सॉरी, चारभट्टी येथील कार्यक्रमामध्ये नानाभाऊ पटोले आज उपस्थित होते. भाऊ, काय सांगाल, आपण या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झाले?
गेल्या 27 वर्षापासून ही परंपरा आमच्या लाखांदूर मोरगाव अर्जुनी तालुक्याच्या जनतेने या ठिकाणी पाळलेली आहे.
नानाभाऊ पटोले मित्र परिवाराच्या वतीने हे आयोजन केलं जाते. गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी बाहेरच्या देशातल्या मुली आपल्या हिंदू संस्कृतीचे सगळे भजनं, गाणे सगळे ते गातात. हा एक नाविन्य उपक्रम आमच्या भागात आलेला आहे आणि गेल्या वर्षी याला अजून मोठ्या प्रमाणात करायचा एक मानस आम्ही आता ठरवलेला आहे. आणि इथं चारभट्टी हे आमचं श्रद्धास्थान आहे, आमचं जागरूक देवस्थान आहे. इथं अनेक लोक या चारभट्टी देवस्थानमध्ये आपलं नवस कबूलतात. त्यांचं नवस या ठिकाणी भगवान हनुमानजीच्या कृपेनं मान्य होते आणि अनेक लोक नवस फेडायला या ठिकाणी येतात. अशा या जागरूक देवस्थानामध्ये दरवर्षी श्रावण समाप्तीच्या शेवटचा शनिवार हा आम्ही इथं या पद्धतीचा महाप्रसाद करतो. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर अशा, नागपूर अशा अनेक जिल्ह्यातले लोक या दिवशी इथे येतात आणि एक उत्साहाच्या कार्यक्रमात सगळेजण या ठिकाणी आशीर्वाद घेऊन जातात. असं हे आयोजन या ठिकाणी होतं.
हो, या ठिकाणी जे विदेशी महिला येतात, काय नेमकं नियोजन असतं, कसं आपण ते शक्य कसं करतात?
बघा, ही जी मंडळी आहे, आपल्याला जे काही गैरसमज धर्माच्या नावाने जे पसरवण्याचं काम काही राजकीय पक्ष करताना आपण पाहतो, पण जागतिक पातळीवर सुद्धा या सगळ्या संस्कृतीला मानणारी लोकं आहेत आणि म्हणून हा त्या धर्माचा आहे, तो त्या धर्माचा आहे असं म्हणणाऱ्या लोकांना एक प्रकारची सबक आणि त्याला लेसन देण्याचं काम या माध्यमातून होते आहे. आज मला माहिती मिळाली की पोलिसांकडून जे आलेले कलाकार आहेत होते, जे हे होते, त्यांची नावं वगैरे नोंद करून घेतली गेली आणि त्याचाही रिपोर्ट सरकार मागवत आहेत असं मला आता एक जण सांगत होते. हे सांगायचं तात्पर्य असं की या देशामध्ये जे काही बाहेरच्या देशातले लोक येतात, तर जेव्हा आपल्या देशात आल्यानंतर त्यांचा पासपोर्ट वगैरे सगळे तपासला जातो, किती दिवसाचा त्यांचा विजा असतो तो. पण या पद्धतीचा कार्यक्रम हा काँग्रेस पक्षाचे लोक करू शकत नाही आणि आमचाच हेका या धर्मावर आहे असं दाखवण्याचं सत्तेमध्ये बसलेल्या लोकांचा प्रयत्न राहतो. आणि म्हणून मला असं वाटतं की एवढ्या चांगल्या धार्मिक कार्यक्रमात त्यांची नावं पोलिसांकडून मागवणं, शासनाला पाठवणं, म्हणजे मला तर वाटतं की याच्यामध्ये जळण्याचा वास येतो आहे. पण असो, त्यांचं शासनाचं काम शासनाने करावं. पण मूळ प्रश्न आहे की या निमित्तानं इथं आमच्या भागातल्या लोकांना एक नाविन्य बघायला मिळतं आणि त्याच्यामधून एक चांगली प्रेरणा लोकांमध्ये मिळते. आमच्या इथल्या लोकांना काही देशात विदेशात काही, जसं आपल्या देशात प्रधानमंत्री जातात रोज विदेशात, तसं आमच्या इकडे लोकांना जाता येणार नाही. पण विदेशात काय चालतं, काय असते, काय संस्कृती असते, त्याचाही परिचय धार्मिक वृत्तीनं या ठिकाणी करून देण्याचं काम आयोजकाच्या माध्यमातून केलं जातं.
नक्कीच आपल्यासोबत होते काँग्रेस पक्षाचे नेते तसेच साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रमाचे आयोजन झाले होते आणि कार्यक्रमासाठी नानाभाऊ पटोले या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी भंडारा, गोंदिया या दोन्ही जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पटोले साहेब उपस्थित होते. त्यासोबत तसेच गडचिरोली चिमूर क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवरावजी किरसान या ठिकाणी उपस्थित होते. सोबत मोठ्या संख्येत या ठिकाणी कार्यकर्ते देखील उपस्थित होते. विदेशी महिला या ठिकाणी आल्या, दरवर्षी येतात असं सांगितलं जाते. नानाभाऊचं म्हणणं या ठिकाणी जवळपास 27 वर्षापासून या ठिकाणी भगवान हनुमानाची पूजा अर्चना या ठिकाणी केली जाते आणि जवळपास 25 ते 27 वर्षापासून या ठिकाणी ही पूजा केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या ठिकाणी महिला आल्या होत्या, त्यांनी भजन वगैरे म्हटलं आणि ही परंपरा कायम चालू राहील असं नानाभाऊचं म्हणणं आहे. ही जे आज जो कार्यक्रम या ठिकाणी झाला याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम पुढच्या वेळेस करू असं नानाभाऊचं या ठिकाणी म्हणणं होतं. कॅमेरामॅन रोहित साह, मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.